Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. दिनांक 1/3/2025 रोजी दुपारी 3 ते 4च्या दरम्यान रामनगर तांडा अंबडजवळ अपघात झाला. त्यावरून प्रभारी अधिकारी आर के निकम सोबत हेड कॉन्स्टेबल राठोड, कदम, दाभाडे असे अपघातस्थळी पोहोचले. एक ट्रक क्रमांक MH 12 AR 2322, चालक अन्सार जब्बार बागवान, वय 30 वर्ष, राहणार शहागड, तालुका अंबड, जिल्हा जालना, हे जालना इथून बीड इथं लोखंडी सळई घेऊन जात असताना ट्रकवरील नियंत्रण सुटून ट्रक रामनगर तांडा इथल्या रस्त्यावर पलटी होऊन विरुद्ध दिशेला जाऊन पडला. सदरील अपघातात चालक ट्रक खाली दबल्यानं गंभीर मार लागून मयत झालाय. त्या शासकीय रुग्णालय अंबड इथं रवाना केलाय. अपघातग्रस्त वाहन रस्त्याच्या बाजूला घेऊन महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली. News bureau, Daksh police news, Jalna.